नमस्कार, मी doctor Sanjay, Third Person Review चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Third Person Review means ना याची बाजू घेतो आम्ही कमी त्याची बाजू घेतो, कोणाची बाजू न घेता थर्ड पर्सन अँगलनी सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून तिसऱ्या दृष्टिकोनातून पाहण्यासाठी बनवलेलं हे चॅनल आहे. मी माझं स्पष्टीकरण वेगवेगळ्या विषयावर देत असतो. मोस्टली मी राजकीय याच्यात फंड्यात पडत नाही. जे एक सामाजिक आहेत, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आहेत, त्यावरच चर्चा करण्यासाठी मी हे चॅनल बनवलेले आहे. मी कोणाची बाजू घेत नाही. आजचा जो व्हिडिओ जो आहे यासाठी बनवत आहे की जे कसपटे कुटुंबांना न्याय देण्यासाठी ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, जे वैष्णवी आहे त्यांचं कुटुंब आहे, तिचे आहे, त्यांच्यावर त्यांना न्याय देण्यासाठी जर माझी जर गरज पडत असेल त्यांच्या वकिलांना किंवा ॲज ए वकील म्हणूनच मला प्रेझेंट त्यांची बाजूनं जर मला ठेवत असतील किंवा त्यांना जर काही क्रॉस चेकिंग लोक दुसरे वकील जर करत असतील विरोध पार्टीवाले, त्यांनी जे मुद्दे मांडले त्यांची मुद्दे खोडण्यासाठी जर माझी गरज लागत असेल तर त्यासाठी मी माझी मदत देण्यासाठी तयार आहे. मी काही वकील नाही, मी डॉक्टर आहे, पण तरीसुद्धा माझ्याकडे प्रचंड अशी बुद्धिमत्ता आहे. मी IASच्या पहिल्या 10 रँकरमध्ये त्यावेळेसचे माझे मार्क्स होते, मी झालो नाही. तेवढी गॉड गिफ्टेड ब्रेन आहे. मला कोणीही हरू शकत नाही, जगातली कोणतीही व्यक्ती मला हरू शकत नाही, कोणत्याही मुद्द्यावर हरू शकत नाही, शिवाय माझी पत्नी आणि माझे कुटुंब, कारण कोणीही आपल्या कुटुंबाला मला हरत असतो. त्यामुळं मी ह्या केसेसमध्ये मी चांगल्या प्रकारे त्यांना मदत करू शकतो. ऑलरेडी माझ्या मिसेसची केस ऑस्कर अवॉर्डच्या विरुद्ध होती, मी सोबतच होतो, मी ॲक्टर आणि माझी आम्ही बनवलेली जी फिल्म आहे त्यासाठी आम्ही इथे तिथं नाही आहे, लॉस एंजल्स अमेरिकेमध्ये जाऊन जर ऑस्करच्या 21 कमिटी मेंबरसोबत जर लढा देऊन तिथल्या लोकांना आम्ही नवीन नियम बनवण्यासाठी भाग पाडलं, म्हणजे आम्ही समजू शकतो की कितल्या कोणत्या लेवलवर आम्ही काम करू शकतो. दुसरी एक माझी आता एक केस चालू आहे, एक वर्षापासून चालू आहे, मला क्वार्टरमधून निष्कासित करण्यासाठी शासकीय याच्यामधून मी जे मुद्दे मांडले, ज्या ज्या पद्धतीने मुद्दे मांडत आहे त्यांना आणखी माझे मुद्दे खोडण्या विरोध पार्टीला खोडता येत नाहीत आत्तासुद्धा, कारण नियमानुसारच आम्हाला जे मिळालेले आहे. त्यामुळं मला माझी केस स्वतःच केस ॲज ए वकील म्हणून कोर्टामध्ये लढवीत आहे. मला कोणी वकील नाही, मी स्वतःच स्वतःची केस लढवीत आहे. माझ्या विरुद्ध तीन तीन चार चार एस्टॅब्लिश वकील, जुने जुने बुद्धिमान वकील आहेत, तरीसुद्धा त्यांना माझे पॉईंट्स खोडता येत नाहीत आत्ताही. तुम्ही समजू शकता की म्हणजे मी या केसमध्ये मदत करू शकतो. दुसरं, आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या अँगलनं पाहूया. पहिले हगवणे कुटुंबाच्या बाजूने त्यांची भूमिका, त्यांची वकिलांची भूमिका, त्यानंतर कसपटे कुटुंबांची भूमिका.
त्यांच्यावर झालेले अन्याय, नंतर शेवटी आत्महत्या, हत्या, ह्या सगळ्या गोष्टीवर आपण सध्या चर्चा करूया. माझे व्हिडिओ शक्यतो मोठे असतात तरी विचारपूर्वक असतात, तरी वेळ काढून पाहावं, इतरांना पण सांगावं, कारण खूप विचारपूर्वक केलेले असतात. पहिला जो आहे, कालच हगवणे कुटुंब त्यांच्या वकिलांनी जी मुद्दे उपस्थित केलेले आहेत, ही कसं आहे, न्यायदेवता आहे, हा न्यायालयीन सध्या प्रकरण आहे, त्यामुळे आपण जास्त भाष्य करणं योग्य नाही. न्यायदान करण्यासाठी आपली जज महोदय, जे माननीय महोदय आहे, ते सक्षम आहेत, आपली न्याययंत्रणा सक्षम आहे, आपण त्यावेळेस लुडबुड करण्याची आवश्यकता नाही. मी फक्त त्यांना काही मदत लागली तर त्याच्या दृष्टिकोनातून बनवलेला हा व्हिडिओ आहे आणि दोन्हीच्या बाजूने आपण थोडीशी चर्चा करूया. कसं आहे, ही भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दिलेली आहे त्यामध्ये सर्वांनाच न्याय मिळावा, सर्वांच्याच दृष्टिकोनातून विचार करावा. इथे कसाबलासुद्धा वकील मिळाला होता, जी किती जरी पाकिस्तानामधून आलेली होती तरीसुद्धा त्यांना वकील आपण दिलं होतं. त्यामुळे इथल्या लोकांना वकील मिळावा, वकिलांनी त्यांचं न्याय वकीलपत्र घ्यावं आणि त्यांच्या बाजूने त्यांची भूमिका मांडावं, हे काही वाईट नाही, ती त्यांच्या पद्धतीने करत आहेत. त्यामुळे त्यांना दोष देता येत नाही. सध्या कोणाचे आरोप आणखी सिद्ध झालेले नाहीत, त्यामुळं प्रत्येकाला आपापली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. दोन्ही बाजूंना विचार करूया. पहिले काल जे त्यांच्या वकिलांनी जे काही मुद्दे उपस्थित केले होते, एक की यांची जी सासरा आणि दीर हे पळून गेलेले नव्हते, उशिरा अटक झालेले आहेत, होऊ शकते उशिरा अटक झाले ते बी शक्य आहे. दुसरं म्हणणं आहे की यांच्याकडे 5-5 कोटीच्या गाड्या असताना 40 लाखाची ती गाडी का मागतील? धनाढ्य कुटुंब आहे, त्यामुळे ते गाडीसाठी छळ केली हे म्हणता येणार नाही, तेही त्यांचं बरोबर असू शकतो. दुसरं जे त्यांनी म्हटलं की त्यांची त्या वैष्णवीची, दिवंगत वैष्णवीची जी चॅटिंग सापडली, त्या मित्रासोबतची जी आक्षेपार्ह चॅटिंग सापडली आहेत मोबाईलमध्ये, त्यामुळे त्यांनी त्याला त्रास दिला. कारण एखाद्याही म्हणजे प्रतिष्ठित कुटुंबातली जर सून दुसऱ्याच्या मित्रासोबत लग्नानंतर जर अफेअर करत असेल, तिच्यासोबत चॅटिंग करत असेल, तर कोणालाही आवडणार नाही, कोणालाही ते रुचणार नाही, हे त्यांचं म्हणणं आहे. ते सुद्धा बरोबर असू शकतो. दुसरं जे त्यांचं म्हणणं आहे की जे पत्रकार आणि जे वकील त्यांच्यामध्ये जो कालचा जो संवाद सगळ्यांनीच पाहिलेला आहे, त्याबद्दलच मी विवेचन करत आहे. पत्रकार महोदयाने हे पण विचारलं होतं की जे व्रण, जे त्यांच्या जखमा झालेल्या आहेत, 29 जखमा झालेल्या आहेत, तर त्यावेळेस त्यांच्या वकिलांनी असं म्हटलं की ती जे जखमा आहेत त्या ताज्या नाहीत, ते जुन्या जखमा आहेत, त्यामुळे त्याचा आणि आत्महत्येचा संबंध असं आपण म्हणू शकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. पॉसिबिलिटी ते पण आहे, जुन्या जखमा असतील, ताज्या जखमा नसतील, ते पण असू शकते. आणि त्यांचं आणखी हे पण म्हणणं आहे की जे निलेश चव्हाण जे आहे त्यांनी मुलाला जे सांभाळण्यासाठी जे घेतलेलं आहे आणि त्यांनी जे बंदूक जे दाखवलं तर मोठा मॉब आलेला होता, त्यामुळे त्यांनी शिवीगाळ करत होते, त्यामुळे स्वतःच्या बचावासाठी त्यांनी बंदूक काढली होती. स्वतःच्या बचावासाठी बंदूक काढणं ते पण काही त्यांना लायसन्स आहे, ते पण काही वाईट नाही, ते पण त्यांची बाजू योग्य असू शकते. त्यांच्यावर अन्याय झाला म्हणतात, ते बरोबर असू शकते. अन्याय झाला किंवा त्यांनी पळून गेला, त्याच्यावर विनाकारण त्याच्यावर आरोप करत आहेत, ही सुद्धा त्यांची बाजू असू शकते, बरोबर असू शकते. आणखी म्हणजे पैशासाठी किंवा गाडीसाठी आम्ही छळ केलेलं नाही, तर त्यांचं जे लग्नानंतर दुसरी अफेअर होतं त्याच्यावर वाव व्हावा, त्याच्यावर काहीतरी वचक व्हावी म्हणून 3-4 थापडा त्यांनी मारल्या, त्यामुळे हा छळ होऊ शकत नाही. पतीने पत्नीला थोडंसं मारणं हा छळ होऊ शकत नाही. हा जो त्यांचा स्टँड आहे बरोबर आहे, ते पण असू शकते. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये पती छोटे मोठे कुरकुरे होतात, कोणी कोणाला मारतो, थोपाड मारतो, हे थोडंसं मारतो, त्यामुळं हे पण चालू शकते, त्यामुळे हा छळ होऊ शकत नाही. आणि जे हॅरॅसमेंट जी ज्यांनी व्याख्या सांगली, हॅरॅसमेंटच्या व्याख्येमध्ये सुद्धा ही यांनी जे आरोप केलेले आहेत कसपटे कुटुंबांनी, ते सुद्धा ते योग्य नाहीत असं त्यांचं वकिलांचं म्हणणं आहे. ते पण त्यांचं बरोबर आहे, कारण ते त्यांची बाजू मांडत आहेत. त्यांना त्यांच्या आरोप त्यांची जी ज्यांच्याकडून ज्यांची बाजू मांडत आहे त्यांना वाचवणं आणि त्यांना कमीत कमी शिक्षा होणे किंवा त्यांना जामीन मंजूर करून देणे हा त्यांचा उद्देश आहे. ते त्यांच्या पद्धतीने योग्य आहेत. जी दुसरी जी बाजू आहे कसपटे कुटुंबांची किंवा वैष्णवीची, जो सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं आहे, पाहिलं म्हणजे सगळं टीव्हीवर दिसत आहे, सोशल मीडियावर दिसत आहे की की त्यांची बाजू अशी आहे, हा प्रेमविवाह आहे. प्रेमविवाहामध्ये तुम्ही दुसरी काही एक्स्ट्रा जी मागणी आहे, हुंड्याची मागणी, ह्याची मागणी ती करू शकत नाहीत. केले तरीसुद्धा आम्ही त्यांना आमच्या पद्धतीनं होईल तेवढे त्यांना सोने, चांदी, कॅशमध्ये किंवा काही गाडी हे सर्व आता आपण देतच आलेलो आहोत, असं त्यांचं म्हणणं आहे. ते त्यांच्या पद्धतीनं ते पण बरोबर आहे. नंतर जे त्यांचं जी वैष्णवीच्या आपलं त्यांच्या मोठ्या सुनेने जी आरोप केलेले आहेत ते त्यांनी सांगितले की सासऱ्याने माझ्यावर हात टाकला, दिराने मला माझ्यासोबत संबंध ठेवण्याची मागणी केली होती, मुलगा होत नसेल तर माझ्याकडे, असं पण आरोप केलं होतं. त्यामुळे ती घर सोडून गेली होती, तिच्यावर जो अन्याय झाला होता, तिनं जी आपली तक्रार जी महिला आयोगाकडे केली होती तिची दखल लवकर घेतली नाही. जर दखल घेतली असती तर ही वैष्णवीवर वेळ आली नसती, असं त्यांचं म्हणणं आहे. ती त्यांच्या पद्धतीने पण बरोबर आहेत.
मग चुकतंय कुठं? यांची पण बाजू बरोबर आहे, त्यांची पण बाजू बरोबर आहे. मग आता न्यायदेवता न्यायदान करण्यात ते त्यांचं काम करतील. मग इथे भूमिका म्हणजे आपण काय करू शकतो? सध्या तरी आपण एक सोशल मीडियाच्या दृष्टिकोनातून आपण फक्त दोन्हीची बाजू पाहू शकतो, आपला राग व्यक्त करू शकतो. त्या पत्रकार ज्यांनी वकीलपत्र घेतलं त्या वकिलावर आपण राग व्यक्त करू शकतो की की तुला काय बहिण्या नाहीत का, तुला नाही का मुली नाहीत का, पत्नी नाही का, तू असंच त्यांच्यावर केला असतास का? हे आपण कॉमेंट्समध्ये म्हणू शकतो का? तेवढाच आपल्याला राग व्यक्त करण्याचं साधन आहे, आपण ते करू शकतो. पण तो त्याच्या ठिकाणी बरोबर आहे, त्यांना आपण काही नाही करू शकत. प्रत्येकाला आपापली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. जर आपली जी बाजू, आता मी शक्यतो काय मी ट्राय करत आहे, माझे व्हिडिओ मोठा होऊ नये, हळूहळू करण्याचा प्रयत्न करत आहे. माझे एक एक तासाचे व्हिडिओ असतात. त्यामुळं हा दुसरा ही जी बाजू आहे, तर मी काय करू शकतो? एक, मी वकील नसल्यामुळं मी डायरेक्ट त्यांची केस घेऊ नाही शकत. जर त्यांनी त्यांच्या कुटुंबाने जर मागणी केली, आम्हाला यांची मदत हवी, यांची मदत घेऊ शकतो, असं जर त्यांनी जर शपथपत्रच दिलं नाही वकिला कोर्टामध्ये, तर ते मला परवानगी देऊ शकतात. डायरेक्ट वकील म्हणून दिलं तर वेल अँड गुड, आपल्याला तो काही चॅलेंज नाही. त्यांनी त्यांचा वकील किती भारी असला तरी मी यांना जास्तीत जास्त शिक्षा नाही, मी यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा नसेल तर जन्मठेपेची शिक्षेपर्यंत नेऊन ठेवू शकतो, एवढी आपली पात्रता आहे. एवढं आपण त्यांची किती पॉईंट्स त्यांनी काढला त्याचे सगळे पॉईंट्स क्रॉस करू शकतो, एवढी पात्रता आपल्यामध्ये आहे. जर त्यांनी जर कसपटे कुटुंबाने मागणी जर केली तर आपण हे करू शकतो. दुसरी बाजू अशी आहे, जर त्यांनी डायरेक्ट जरी परवानगी दिली नाही तर त्यांच्या वकिलासाठी मी हेल्प करू शकतो, बॅकहँड साईडने पाठीमागून येऊन त्यांना मदत करू शकतो की त्यांचे जे जे मुद्दे आहेत ते मुद्दे खोडण्यासाठी आपली काय डावपेच असावी, काय करू शकतो, ह्यासाठी सुद्धा मी त्यांना बुद्धिमत्तेच्या ही त्यांना मी मदत करू शकतो, ह्या पद्धतीने सुद्धा करू शकतो. कसं आता हे वकील महोदयांनी यांनी काय म्हटलं की काल जे त्यांच्या वकिलांनी सांगितलं पत्रकारासोबत संवादामध्ये, पहिल्या वेळेस काय म्हटलं की जी त्यांनी जी सासू आणि दीर घटनास्थळा वेळेस लवकर भेटले नाही तर हा प्रश्न विचारला होता, पळून का गेली हा प्रश्न होता पत्रकारांचा, पत्रकार महोदयांचा. तर त्यात त्यांनी म्हटलं की पळून गेली नव्हती, उशीरा अटक झाली. तर माझं असं म्हणणं आहे, ते काय अदृश्य आहेत का? ते काय मिस्टर इंडिया आहेत का? उशिरा सापडले. जर घटनास्थळाच्या ठिकाणी जर तिथे तिची नणंद, सासू, इतर जी नातेवाईक सापडतात, तर तुम्हाला पळून जाण्याची, जर तुम्ही गुन्हाच केला नाही, पळून जाण्याचा प्रश्नच येत नव्हता. तुम्ही तिथेच थांबायला पाहिजे होतं. उलट तुम्ही पोलिसांना जाऊन सांगायला पाहिजे होती की ही आत्महत्या केलेली आहे, तुम्ही कोणत्या अँगलनं केस करा, कारण यांची चॅटिंग सापडली आहे त्या अँगलनं तुम्ही करा. तुम्ही तिथं स्वतः जाऊन हजर होऊ शकले असते. तुम्हाला तिथं कोणी जर मारहाण करणार, तुम्ही ऑलरेडी धनाढ्य कुटुंबात, तुमच्याकडे यंत्रणा आहे, राजकीय हे सुद्धा आहे, वरदस्त आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊन सांगू शकले असते की बाबा, आमचा याच्यामध्ये काय दोष नाही, ती आत्महत्या जरी केली असेल तरी त्याला कारणीभूत आम्ही नाही, हे तुम्ही तिथे जाऊन थांबू शकले असता. पळून जाण्याचा प्रश्नच येत नव्हता. 4-4 दिवस म्हणजे गायब होण्याचा प्रश्नच आला नसता. परंतु तुम्ही जे गायब झालेला आहात, तुम्ही जे पळून जाण्याचा प्रयत्न केला आहात, तुम्ही पळूनच गेले असते, आउट ऑफ कंट्रीज गेले असते. पण तुम्हाला राजकीय दबावापोटी, राजकीय जेव्हा कसं आहे, राजकीय लोकांचं कसं असते, त्यांच्या डोक्यावरून जर पाणी गेलं तर ते कोणालाही पाहत नाहीत. आपली सत्तेच्या पुढे ते कोणाचं काही चालू देत नाही. त्यामुळे त्यांना प्रेशराईज केला असेल, तू जिथं असेल कुठं तू ते ये आणि इकडे गुपचूप सरेंडर होऊन जा, अशी धमकी आली असेल. त्याच वेळेस त्यांनी गुपचूप येऊन सरेंडर झालेले आहे. तितके सहजासहजी ते होऊ शकले नसते. त्यामुळे ह्या पॉईंटला त्यांच्या आधार नाही. दुसरं जे त्यांनी जे म्हटलं की त्यांची जी आक्षेपार्ह चॅटिंग आहे त्यांच्या कोणासोबत, मित्रासोबत किंवा ज्याच्या कोणासोबत आक्षेपार्ह चॅटिंग आहे, त्यामुळं आम्ही तिच्यावर मारहाण केली किंवा त्यांना समज दिला किंवा 4-5 थापडं मारलं. एक 4-5 नाही, तुम्ही एकसुद्धा थापड कोणत्याही स्त्रीला मारू शकत नाही. पत्नी असो किंवा मुलगी असो, कोणीही मारू शकत नाही. सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आहे, मला तो निर्णय मला माहीत नाही, पण एक निर्णय आहे, तुम्ही कोणालाही थापडसुद्धा मारू शकत नाही. तुम्ही त्याला मेंटल हॅरॅसमेंटसुद्धा करू शकत नाही किंवा आत्महत्येला प्रवृत्त करू शकत नाही. तुम्ही काही करू शकत नाही. पती असो, वडील असो किंवा बापू असो, कोणी नाही, तुम्ही कोणालाही तुम्हाला अधिकार नाही, हे एक नियमामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही ते करू शकत नाही. दुसरं, त्यांनी जे म्हटलं की त्यांच्या मित्रासोबतची चॅटिंग जी होती, तर बाबा रे, तुम्हाला जर तुमची एवढी कॅपॅसिटी आहे, राजकीय आहे, पैसा आहे, सर्व आहे, ज्याने कोणी चॅटिंग केलं असेल त्याला जाऊन पकडून आणू शकले असते, त्याला तुम्ही पोलिसांमध्ये हजर करू शकले. आमच्या वैवाहिक जीवनामध्ये हा इंटरफेअर करत आहे, तुम्ही त्याला पोलीस स्टेशन नेऊ जाऊ शकले असते, तुम्ही त्या स्वतःही तो त्याला पकडू शकले असते, मारहाण करू शकले असते, किंवा तसं तुम्ही काही केलेले नाही किंवा तुम्हाला त्याची गरज नाही. ॲक्च्युली ही ही यांनी जी चॅटिंगचं करणे चुकीचंच आहे, हे जाणबुजून त्यांना सोडण्याचा प्रयत्नामध्ये आहे. पण जर असं असेल, असं गृहीत पकडूया, तर ते ते त्यांना पकडू शकले असते त्या थर्ड पर्सनला. त्याची एंगेजमेंट होणार होती, झाली म्हणे की त्यांचे जे काही संवाद चालू होते. त्यामुळे एखाद्या वेळेस बोलणं किंवा आपल्या अडीच प्रत्येक लग्न झाल्यानंतरसुद्धा प्रत्येक स्त्रीला पुरुषाला मित्र मैत्रिणी असतात. त्यामुळे एकमेकांसोबत बोलणं किंवा आपल्या घरातले काही आपल्यावर झाले अन्याय त्यांच्यावर सांगणं किंवा आपले जी काही तुम्ही संभाषण एकमेकाशी करणं ती चुकीचं राहू शकत नाही, त्याला आक्षेपार्ह म्हणू शकत नाही किंवा तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. ही खरं जर तुमचं प्रेम असतं तर, जर तुमचा प्रेमविवाह झाले आहे, तुमच्यावर एकमेकावर जर तुमचा तेवढा विश्वास असेल, विश्वास आहे, तर तुम्ही संशयाने अशी पाहू शकत नाही, तो तुम्हाला अधिकारच नाही.
जेव्हा एखादी स्त्री घर सोडून येते, मग ते अरेंज असो, लव्ह मॅरेज असो, तिचं पूर्णतः रक्षण करणं, तिचं पूर्णतः काळजी घेणं त्या पहिले त्या पतीचं काम आहे आणि त्याच्या कुटुंबाचं काम आहे. ते कुटुंब जर ऐकत नसेल तर पतीचं पहिलं काम आहे त्यांना समजून सांगणं, करणं, तिला पाठीमागं राखणं. ती चुकत असेल तर तिच्या माहेरी सांगणे, त्याच्यावर तो सोल्युशन करणे, हा त्यावरचा उपाय होता. हा ते ते केलेले नाही. जर दुसरं त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्याकडे 5-5 कोटीची जर गाडी आहे तर 40 लाखाची ती गाडी मागण्याची त्यांची काय गरज आहे, असू शकते. आमचं म्हणणं आहे, बाबा तुला जर त्याला गरज नव्हती, मग कसं असते, एक मेंटॅलिटी आहे, हुंडा किंवा पैसा एक मेंटॅलिटी आहे. तुमच्याकडे 5 करोड, 5 कोटी का 10 कोटी का 100 कोटी जरी असले, एक हवा आहे. आत्तासुद्धा बऱ्याच लोकांकडे 5-5 हजार कोटीचं संपत्ती आहे, तरीसुद्धा ते त्यांना आणखी आनेदोच म्हणतात, आणखी येऊद्याच म्हणतात. कोणत्याही प्रकारे भ्रष्टाचाराच्या रूपाने असो, कोणत्याही रूपाने असो, त्यांना ती पाहिजेच असते, कारण त्यांची ती भूक आहे, हवा आहे, ती संपत नसते, त्याला काही अनकंट्रोल्ड आहे. त्यामुळं तुम्ही म्हणता की आमच्या 5-5 गाड्या असल्यामुळे 40 लाखाची मागणं, ती मागलाच, तुम्ही मागलातच, ते तुमची मेंटॅलिटीच आहे. लोकांचं घेणे, लोकांना लुबाडणे, हे जर तुमची मेंटॅलिटी असेल तर त्याला तुम्ही कोणत्याही पद्धतीने घेऊ शकता. मग ते सुनेवरच्या हुंड्याच्या रूपाने असो की कोणत्याही पद्धतीने, जर तुम्ही अशा पद्धतीने मेंटॅलिटी असेल तर त्यामुळे तुम्ही त्या 5 कोटी गाडी असून आम्ही 40 कोटी मागली नाही, हे सुद्धा तुमचा काही स्टँड राहणार नाही. दुसरं त्यांचं म्हणणं आहे की ते निलेश चव्हाणवर अन्याय झालेला आहे, स्वतःच्या रक्षणासाठी त्यांनी बंदूक काढलेली आहे. असं जर असेल तर बघा, त्यांनी बाळ कोणीच नव्हतं त्यावेळेस, सगळे जेलमध्ये गेले होते, काही तिची आई तर आत्महत्या केली होती. बाळाचं रक्षण करण्यासाठी कोणी तर जवळच्या ना मग मित्र असो कोणी असो कुटुंबाकडे ठेवलं तिथपर्यंत ठीक होतं, त्यांनी सांभाळ केलं तिथपर्यंत ठीक होतं. जर त्यांची जर कुटुंब घरची आली असती मागण्यासाठी तर त्यांनी सरळ सुपूर्द करायला हवं होतं की बाबा हे आम्ही काही दिवस ठेवलं, तुम्ही आता घेऊन जा, सिम्पल होतं. पण त्यांना द्यायचंच नव्हतं, त्यांना बंदुकीत दाखवलंच होता त्याची, मग ते लायसन असो की नसो, पण तुम्ही ते दाखवलात, तुम्ही त्यांच्यावर ते विनाकारण ते बंदुकीचा धाक दाखवून केलात. मग ते मंत्री महोदयांना मध्ये त्यामध्ये CM साहेबांना मध्ये इंटरफेअर करून तेव्हा सांगावं लागलं की जास्त त्याला बाळ ते सुखरूप द्या. तेव्हा मग त्यांना वाटले आपल्या जे वरदहस्त आहे ते कोणी सापडला, कोणी आता काय राजकीय नाही म्हटलं, मग तू पळ काढला, कदाचित आउट ऑफ कंट्री पण गेले असतील, कुठे जरी केलं आपल्या एवढी यंत्रणा मोठे कुठून पण त्यांना आणतील आणि त्याला प्रेशराईज परत करतील, तू ये नाही तर तुला यांचेच माणसं करतील प्रेशराईज, जे काय राजकीय असतील तेच करतील की तू ये गुपचूप ये, तुम्हाला मी सोडून आणून काहीतरी करूत म्हणून त्याला परत आणखी आणतील. ती येणार आहे कधी ना कधी, स्वतःच सरेंडर होईल, त्यामध्ये काही शंका नाही. दुसरं, आता ह्या गोष्टी आणखी यांचं जे आहे, आता यांनी जी मयुरी, त्यांची जी मयुरी आहे, ती दुसरी मोठी जी सून आहे, त्यांनी जी तक्रार दाखल केली होती महिला आयोगाकडे, तिची दखल घेतली गेली नाही. ह्यामध्ये सुद्धा दिरंगाई झालेलीच आहे. ह्यामध्ये जर महिला आयोग दोषी असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हायलाच पाहिजे, कारण तुमचा आयोगच त्यासाठी स्थापन केलेलं आहे. एखाद्यावर अन्याय होत असेल, एखाद्या महिलेवर अन्याय होत असेल तर त्याची लवकर दखल घेणे, त्यावर तुम्ही कारवाई करणे, निष्पक्षपातीपणे कारवाई करणे हे तुमच्यासाठी तुमचं कामच आहे, त्यासाठी तुम्हाला ठेवलेलं आहे. हे जर तुम्ही दिरंगाई झाली असेल तर त्यावर सुद्धा शासनाकडून कारवाई होणं निश्चितपणे गरजेचं आहे. दुसरं, आत्महत्या असो की हत्या असो, ती हत्याच आहे, ती दोन्ही चूकच आहे. वैष्णवीला, दिवंगत वैष्णवीला किंवा अशाच अनेक वैष्णवींना माझा सल्ला आहे, जर तुमच्यावर अन्याय होत असेल, जर तुम्हाला खूप डिप्रेशनमध्ये गेलेलं असाल किंवा तुम्ही लव्ह मॅरेज करून जर तुम्ही ज्यांच्यासाठी तुम्ही घर सोडलेलं आहे तो जर तुम्हाला पती जर तो संशय घेत असेल किंवा तुम्हाला सपोर्ट करत नसेल, आता तुम्हाला वाटलं मला माहेर पण सुटलं, सासर पण असं आहे, यावेळेस काय करायचं, तो ह्यावरच काय करायचं असं नाही. तुम्ही थोडंसं घराच्या बाहेर पडा, खंबीरपणे बाहेर पडा. जग खूप सुंदर आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये फाईट करणं हे तुमचं, मला त्यासाठीच पृथ्वीतलावर तुम्ही आलेला आहात. कधी वाटतं की आपला दोष नसतानासुद्धा आपल्यावर हा त्रास होतो, जगामध्ये माझ्यावरच अन्याय होतो, असं नसते. कधी कधी तुमच्या पूर्वजन्माचे सुद्धा तुम्हाला भोग भोगावे लागतात त्या जन्मामध्ये. तुमच्या काही चूक नसतानासुद्धा भोगावं लागतं. जर तुम्ही चूक करून केली आहे, काही जर केली असेल तरी तुम्हाला त्याच्यावर त्याला खंबीरपणे मुकाबला करणे, त्याच्यासोबत लढा देणे हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. जगाच्या बाहेर पडा. तुमच्यासाठी शासनासुद्धा अनेक योजना आहेत, लाडकी बहीण योजनासुद्धा आहे. तुम्हाला आर्थिक रूपानं सुद्धा मंजूर करण्यासाठी शासनसुद्धा तुमच्या खंबीरपणे पाठिंबा आहे. बँकेमधून सुद्धा कर्ज मिळते, महिलांनासुद्धा कर्ज मिळते. म्हणजेच मला कोण वाली आहे, मला कोण नाही असं जर तुम्ही म्हणत असाल, असं नाही. तुम्हाला भरपूर जणं तुम्हाला म्हणजे तुम्हाला हेल्प करण्यासाठी बाहेर आहे. ते अशा अनेक वैष्णवींना माझं आहे या उंबरठ्यावर पलत जाणाऱ्या, आत्महत्याच्या दारावर कडे जाणाऱ्या सगळ्या वैष्णवीसाठी माझं सूचना आहे की जग खूप सुंदर आहे, बाहेर पडा. शासन मदत करते, बँक मदत करते आणि अनेक नातेवाईक मित्र कोणी जर मदत केली नाही, तुम्ही स्वतःच स्वतःसाठी मदत करा. जो स्वतःला मदत करतो त्याच्यासाठी परमेश्वर साक्ष येत असतो, ॲटोमॅटिक वेगवेगळ्या रूपाने येत असतो. त्यामुळे त्याची तुम्ही प्रचिती घ्या, बाहेर पडा आणि लढा द्यायला शिका. अहो तुम्ही तुमच्यामध्ये जे काही कॅपॅसिटी असेल त्याची तुम्ही टेक्नॉलॉजी वापर करा, ऑफिसमध्ये जॉब करा, नसेल तर तुम्ही वडापावचा गाडा टाका, ते नाही जमलं तर चहाचा टाका, चहा तर सगळ्यांनाच जमतो आहे, चहाचा गाडा टाका, ते सुद्धा चांगल्या प्रकारे चहा चालते. त्यामुळे तुमचा उदरनिर्वाहाचा प्रश्नच येत नाही. शासनाकडून तुम्हाला काही प्रमाणात कर्ज मिळते, कुठून पण तुम्हाला मदत मिळते. त्यामुळे तुम्हाला ह्याचं आता माझं कसं होईल, माझं कोण आहे असं नाही.
एकदा तुम्ही बाहेर तर पडा आणि पहा, खूप सुंदर आहे. फाईट करायला शिका, परंतु आत्महत्या हा मार्ग नाही. त्याच्यासोबत तुम्ही स्वतःला संपवत नाही, कारण तुमच्यासोबत तुमचं अख्खं कुटुंबसुद्धा उद्ध्वस्त होत असते, तुमचे जे मुलं उद्ध्वस्त होत असतात. त्यामुळे सगळ्यांचा विचार करून सर्वांसाठी फाईट करण्यासाठी बाहेर पडा. आणि लोकांची हत्यासुद्धा करणं चुकीचं आहे. काही काही जण प्रियकराला सोबत घेऊन पतीचासुद्धा खून केले केसेस बऱ्याच ठिकाणी आहेत. म्हणजे प्रियकरा लग्नानंतरसुद्धा प्रियकरासोबत जाण्यासाठी सुद्धा पतीचा खून केला आहे, मग तीसुद्धा हत्या, कोणतीही हत्या सगळं चुकीचंच आहे. जर तुम्ही एखाद्याचा जीव तयार करू शकत नसाल, तुम्ही काय ब्रह्मदेव नाही. जर तुमच्यामध्ये कॅपॅसिटी जर एखादा जीव निर्माण करण्याची जर नसेल तर कोणतीही हत्यासुद्धा करण्याचा तुम्हाला कधीच काहीच अधिकार नाही. तुम्हाला एक मुंगीसुद्धा मारण्यास तुम्हाला अधिकार नाही. आपण प्राणीसुद्धा खातो. आता तसा मी सध्या शाकाहारीच आहे, खूप मांसाहारी अगोदर नसेल तरी तुम्ही जर लोकांना आपला पाळीव कुत्र्याला जर आपण सांभाळून ठेवतो तर पाळीव तशाच प्रकारे दिसणाऱ्या बकरीला आपण मारतोच ना, त्यांची आपण खातोच ना. एखादी पोपट आणि काही पक्षी घरामध्ये आपण छान छान ठेवतो, तशाच कोंबडीलासुद्धा मारून तुम्ही खातोच ना. आणि इकडे माशाची सेवा करतो, माशाच्या विष्णूच्या रूपामध्ये त्यांची सेवा करतो, आपले राहू मकर म्हणतो त्यांना, तर तुम्ही माशा रूपात खातोच ना. त्यामुळे सगळी हत्या ही हत्याच आहे. तुम्हाला शाकाहारी रूपानं जर केलात, मी सगळ्यांना शाकाहारी व्हा असं म्हणत नाही, शक्यतो शाकाहारी करा. आपलं शरीर यंत्रणाच शाकाहारीसाठी पण दातंसुद्धा शाकाहारी खाण्यासाठीच आहेत. तुम्हाला जास्तीत जास्त जर जीवन जगायचं असेल, जास्तीत जास्त जर तुम्हाला जर आयुष्य वाढवायचं असेल, शाकाहारीच खा, शुद्ध आचरण करा. आणि आत्महत्या हत्या दोन्ही चुकीचं आहे, दोन्हीच्या मार्गाने जाणंसुद्धा चुकीचं आहे. त्यामुळं अशा not only महिलांनाच असं होतं, पुरुषसुद्धा अनेक अशी वैफल्यग्रस्त असतात, पुरुषसुद्धा अशी आत्महत्याच्या जातात. त्यांनासुद्धा माझं असं म्हणणं आहे की तुम्ही लढा द्यायला शिका. जीत जाएंगे हम, मी थोडा गायक नाही पण एक वाक्य आहे ना, जिंदगी एक जंग है, जीत जाएंगे हम, असं करा. त्यामुळे प्रत्येक क्षणोक्षणी तुम्हाला हा लढा द्यायला शिका, लढायला शिका. तुमच्यासोबत इतरसुद्धा येतील. कदाचित तुम्ही जेव्हा पृथ्वी तलावावर आला, तुम्ही एकट्यासाठी जीवन नाही, तुम्ही इतरांसाठी सुद्धा आलेला. तुमचं काहीतरी प्रत्येक माणसामध्ये एक युनिक असतो, तो इतरामध्ये नसतो. त्यामुळे असं आहे, केशवसुतांची कविता आहे, पृथ्वी तलावर रत्ने अनेक आहेत, आकाशी तर खूप दिसत आहेत. पृथ्वी तलावर रत्ने अनेक आहेत, आकाशी तर खूप दिसत आहेत, पण तुझ्यामध्ये जो एक रत्न आहे त्याचीनच सर कुणा येईल. पण तुझ्यामध्ये जो काही जे डायमंड आहे, तुझ्यामध्ये जी काही पात्रता आहे, कुवत आहे, ती इतरामध्ये नाही. प्रत्येक माणूस हा भिन्न असतो, पण त्याला ओळखावं लागतं. कोणी क्रिकेटमध्ये एक्सपर्ट असतो, कोणी बॅडमिंटनमध्ये एक्सपर्ट असतो, कोणी चाय बनण्यात एक्सपर्ट असतो, कोणी वडापाव बनण्यात एक्सपर्ट असतो, तर कोणी राजकारणामध्ये एक्सपर्ट असतो, कोणी स्पोर्ट्समध्ये एक्सपर्ट असतो, कोणी बुद्धिमत्ते एक्सपर्ट असतो. प्रत्येकामध्ये एक टॅलेंट आहे, ती इतरांना नसते. त्यामुळे तुमच्या आपल्या टॅलेंटला बाहेर काढा. स्त्री असो पुरुष, आपापल्या टॅलेंटला बाहेर काढा, त्याला तुम्ही वृद्धिंगत करा. त्यामुळं जग खूप सुंदर आहे. हत्या आत्महत्या करण्याच्या भानगडी पडू नका. आणि यांना जर माझी मदत लागली, आणखी आरोपी सिद्ध झाले नाही, दोन्ही अँगलनं जर विचार केला, जर माझ्या जर बुद्धिमत्तेचा वापर त्यांच्या जर कुटुंबांना होत असेल, जर त्यांच्या वकिलांना होत असेल, तर मी निश्चितपणे द्यायला तयार आहे. Thank you very much. माझा व्हिडिओ मोठा जर असला तरी पाहावं, ऐकावं आणि इतरांना पण सांगावं. मी काय ते लाईक सबस्क्रायबरसाठी मी व्हिडिओ बनवले नाही. याच्यातून काही मिळत असेल तर इतरांना सांगण्यासाठी करावं. Thank you very much. Jai Hind, Jai Bharat.